नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारने 1 रुपयामध्ये जी पीक विमा योजना सुरू होती ते बंद केली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे चक्क पाठ फिरवताना आपल्याला दिसत आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी हा पीक विमा उतरवला त्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचे पैसे मिळणार की नाही मिळणार, नुकसान भरपाईचे पैसे मिळणार की नाही मिळणार, हा संभ्रम आता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे की आता तुम्ही जर पीक विमा उतरवला असेल तर तुम्हाला कोणकोणता फायदा होणार आहे, पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार की नाही मिळणार, आणि मिळत असेल तर कधी मिळेल, ते तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी हा पीक विमा उतरवला नाही त्या शेतकऱ्यांना काय नुकसान भोगावं लागणार आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी संरक्षणात्मक कवच ठरणाऱ्या पीक विम्याला यंदा जिल्ह्यात अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. जिल्ह्यातील सुमारे 2.75 लाख खातेदार शेतकऱ्यांपैकी केवळ 84,175 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला होता. यातून 75,094 हेक्टर क्षेत्राचे संरक्षण झाले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे प्रमाण तब्बल 3 पट घटले आहे. जिल्ह्यात 1 जुलैपासून विमा उतरवण्याची प्रक्रिया सुरू झाली. सुरुवातीला 31 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली, ती पुढे वाढवून 14 ऑगस्टपर्यंत करण्यात आली, तरीही अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. 31 जुलैपर्यंत रक्कम 31,403 शेतकऱ्यांनीच प्रस्ताव दाखल केले होते. मुदतवाढीनंतरही फारसा फरक पडला नाही. जिल्ह्यात सर्वात कमी शिरपूर तालुक्यातील 7,348 शेतकऱ्यांनी विमा उतरविला आहे. जिल्ह्यात 2024मध्ये तब्बल 2,41,000 शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी पीक विमा उतरविला होता. यंदा हे प्रमाण मोठ्या प्रमाणात घसरले आहे. गेल्या 2 वर्षापासून राज्य शासनाने सुरू केलेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. मात्र यंदा ही योजना नसल्याने शेतकऱ्यांना अर्जासाठी 1,000 ते 2,000 रुपये खर्च करावा लागत होता. त्यामुळे अनेक शेतकरी विमा काढण्यास उदासीन राहिले. आपत्तीचे संकट कायम. मित्रांनो, पावसाचा असमतोल, अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट किंवा कीडरोग यांचा धोका शेतकऱ्यांसमोर आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार असली तरी विमा न काढलेल्या शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळणार नाही. त्यामुळे येत्या काळात अनेक शेतकरी मोठ्या संकटाला सामोरे जाऊ शकतात. मित्रांनो, पीक विमा योजनेत शासनाने केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी झाला आहे. पूर्वी पीक विमा योजना फक्त 1 रुपयात राबवली जात होती. यंदा शेतकऱ्यांना स्वतःचा विमा हप्ता भरावा लागत आहे. त्यामुळे अल्पभूधारक आणि गरीब शेतकरी विमा घेण्यास असमर्थ ठरत आहेत. योजनेत शेतकऱ्यांचा सहभाग घटण्यामागे काही ठोस कारणे आहेत. त्यात पावसाचा मोठा खंड पडून होणाऱ्या नुकसानीसाठी भरपाई बंद, अतिवृष्टीच्या नुकसानीवर पंचनाम्यावर आधारित भरपाई बंद, पीक कापणीच्या वेळी नुकसान झाल्यासही भरपाई बंद, फक्त अंतिम भरपाईसाठीच नुकसान भरपाई मर्यादित आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईचीही निश्चितता नाही, अशी कारणे पुढे केली जात आहेत. तर मित्रांनो, बरोबर आहे, शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळेल की नाही, नुकसान भरपाई मिळेल की नाही याची खात्रीच नाही. त्यामुळे ते पैसे आणि पीक विमा भरून काय करणार? कारण गेल्या वर्षात म्हणजे 1 रुपयामध्ये पीक विमा योजना सुरू होती, ती देखील आज सरकारने बंद केली आहे. त्यावेळी देखील शेतकऱ्यांना योग्य वेळेत पीक विमा मिळत नव्हता, त्यामुळे शेतकरी हा हतबल होत होता. आणि आता ही योजना बंद केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण तर आहेच, परंतु आता या पीक विमा योजनेला शेतकऱ्यांची पाठ देखील आपल्याला दाखवलेली दिसत आहे. तर मित्रांनो, ही योजना बंद करण्याचं कारण काय आहे ते आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलंच आहे. पण आता ही योजना बंद करणं योग्य आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. आणि तुम्ही पीक विमा भरलेला आहे का ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही योजना परत सुरू करायला पाहिजे की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.